Audio Jungle.
कोकरूड येथे शिवाजीराव देशमुख यांचा अर्धाकृती पुतळा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. कोकरूड, तालुका शिराळा येथे डोंगरी विभागाचे शिल्पकार, माजी मंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष व माजी विधान परिषद सभापती आदरणीय स्वर्गीय आमदार शिवाजीराव देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा पुतळा गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती माननीय पीर पारसनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते अनावरण करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पुतळ्यास पुष्प अर्पण करून स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सत्यजित देशमुख भाऊ, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य माननीय अमोल पाटील दादा यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सुहास पाटील, दिलीप पाटील, गुन्हा पाटील, मारुती पाटील, मदन पाटील पंच, विनोद मदने, भूषण पाटील, विकास पाटील, मनोज पाटील, वैभव पाटील, प्रकाश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन उत्तम प्रकारे पार पडले असून शिवाजीराव देशमुख साहेबांच्या कार्याची प्रेरणा घेण्यासाठी हे सर्व स्मृतीस्थळ भावी पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल, असे विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.